श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. बघा, लक्ष्मी, पैसा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बघा, आर्थिक अडचणी आहेत, पैसा येतो पण टिकत नाहीये. बऱ्याच वेळा बघा आपण सेवा करून सुद्धा आपले काम होत नाही, आर्थिक अडचणी आहेत ते कमी होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच काही चुका आहेत ते आपल्याला टाळायचे आहेत आणि एक उपाय तुम्हाला करायचा आहे आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करावे म्हणून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, माता लक्ष्मीने आपल्या घरात अखंड वास करावा असं आपल्याला प्रत्येकाला वाटत असतो. बघा, तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं, पण आपल्याच काहीतरी चुका आहेत त्याच्यामुळे ना लक्ष्मी आपल्याकडे नांदत नाही. लक्ष्मी येते पण अशी जाते, पैसा येतो आणि कुठे जातो आपल्याला कसं जातो ते संपतो ते समजतच नाही. सर्वात पहिला बघा, त्याचं पहिला कारण आहे कर्जबाजारीपणा. सर्वात पहिला बघा, जर तुमचं पगार 40,000 असेल तर तुम्ही कमीत कमी कर्ज काढा. मी असं नाही म्हणणार की तुम्ही कर्ज काढू नका, कारण बघा कर्जाशिवाय काहीच होत नाही. हा, ज्यांची पूर्वजांची वडिलांची प्रॉपर्टी आहे त्यांना काही कर्ज काढायची वेळ येत नाही बऱ्याच वेळा, पण जसं आपल्यासारख्या सामान्य माणसांना तर कर्जाशिवाय काही पर्याय नाही आहे. पण इतकं पण कर्ज काढू नका की आपल्या घरात 2 टाईम अन्न शिजवायला पण आपल्याला ते विचार करावा लागेल. पण आपलं काय असतं ना, स्वतःचं घर व्हावं, स्वतःची गाडी असावी अशी आपल्याला प्रत्येकाला अशी इच्छा असते. पण बघा, जर तुम्ही त्या हिशोबाने कर्ज काढला, तुमचं महिन्याचं EMI असतं, तुमचं लोन असतो, त्याचं इंटरेस्ट, त्याच्यानंतर तुम्हाला घर खर्च चालवायचा आहे. बघा, तुमच्या पगारात तुम्हाला घर खर्च, परत लोन भरणं, घर खर्च, मुलांचं शिक्षणाचा खर्च, परत बघा प्रत्येकाच्या घरी सकाळी उठल्या उठल्या आपल्याला दूध लागतं, त्याच्यासाठी आपल्याला पैसे पाहिजे, काही भाजीपाला वगैरे असतं, परत दवाखाना असतं, कोणाच्या गोळ्या चालू असतील घरात तर त्यांचं दव्याचा खर्च असतो, इतर बाकी अशा खूप काही खर्च असतात. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते बॅलन्स करून व्यवस्थित त्याचं जजमेंट घेऊन कर्ज काढावा. बऱ्याचदा असं होतं ना, 90% आपण जो पगारातला 90% कर्जामध्ये करतो आणि बाकीचा जो 10% आहे ते घर खर्चाला लावतो. तर मला सांगा, 5 तारीख आली की असे पैसे संपतात की आपल्याला विचार पडतो की बाकीचे 25 दिवस घर खर्च कसं चालवायचं, हा खूप मोठा प्रश्न पडतो. म्हणून कर्ज काढताना आपले हात थोडे आखडून घ्यावे, कारण बघा स्वप्न खूप खूप मोठे असतात. स्वप्न बघायला पैसे लागत नाही, पण आपण जेव्हा ते स्वप्न बघतो ना तेवढे आपल्याला कष्ट पण केले पाहिजे, आपल्याला पैसा वाढवता आलं पाहिजे. म्हणून बघा कर्ज काढताना सुद्धा ते कर्ज काढून लोन आपल्या साईडला जो मंथली इंटरेस्ट आहे तो साईडला काढून आपल्याला घर खर्च चालवता आलं पाहिजे. हे सर्व तुम्हाला बघायला पाहिजे. बघा मलाही असं वाटत असतं की मला खूप काही भेटावं, पण मला माझे लिमिटेशन्स माहिती आहे. जर मला काही गोष्टी अचीव करायचं असेल तर त्याच्यासाठी मला प्रामाणिकपणे कष्ट करणं गरजेचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा, पगार आला की आपण काय करतो, पगार आल्या आल्या आपल्याला ठीक आहे आपल्याला द्यायचे असतात, दूधवाल्याला द्यायचे असतात, किराणावाल्याला द्यायचे असतात, भाजीवाल्याला द्यायचे असतात. आपण काय करतो, भाजीवाल्याला पगार आला, जेंट्स असो की लेडीज सगळे असेच करतात, पगार आला की दूधवाल्याला देऊन टाकतात, भाजीवाल्याला देतात, किराणावाल्याला देतात. आपण काय करतो, लक्ष्मी वाटत वाटत घरी येतो. आजकाल बघा सगळा आपला जो व्यवहार आहे तो कॅशलेस झालाय. आपण काय करतो, दूधवाल्याला असो, किराणावाल्याला असो, भाजीवाल्याला असो, आपण गुगल पे करतो, फोन पे करतो. तर बघा मी स्वतः हे अनुभवलंय म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला ज्या दिवशी पगार आलाय, तुम्ही ठीक आहे, तुमचा जर 5,000 असो पगार किंवा 50,000 असो किंवा 5 लाख असो, तुम्ही त्या पगारातलं थोडं तरी म्हणजे बोलतात ना 10,000 किंवा 5,000 तरी तुम्ही तो घरात आणा पहिला. बघा तुमच्या पगारातले 10 किंवा 15% तुम्ही घरी आणा. माता लक्ष्मी समोर आपल्या देव्हारात तो पैसा ठेवा. संपूर्ण रात्रभर पूर्ण दिवस तुम्हाला तो लक्ष्मीजवळ ठेवायचा आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला जे कोणाला पैसे द्यायचे आहे तुम्ही देऊन टाका. पण लक्ष्मी आल्या आल्या त्या दिवशी तुम्ही संपूर्ण दिवस तो जो पैसा आहे तुम्ही देवासमोर ठेवा. किती लोक असं करतात मला नक्की कमेंट करून सांगा. आता कसं कॅशलेस झालंय म्हणून आपण काय करतो, आपले पैसे आपण अकाउंटमध्येच ठेवतो आणि ज्यांना द्यायचे आपण ऑनलाईन पे करतो. पण असं न करता तुम्ही पूर्ण पगार नाही आणू शकत घरात, काही हरकत नाही, तुम्ही त्यातलं 10% किंवा 15% तुम्ही आणा आणि देव्हारात पूर्ण दिवस आपल्याला देवासमोर, कारण लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश केली पाहिजे. त्यानंतर बघा एक छान अशी सुंदर सेवा मी तुम्हाला सांगते, ज्याचं खरंच मला त्याचा अनुभव आलाय. तुम्हाला जे तुम्ही पैसे आणणार आणि लक्ष्मी माता म्हणजे आपल्या देवाऱ्याच्या समोर ठेवणार, तुम्हाला एक सेवा करायची आहे. बघा त्या पैशांना तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे, ठीक आहे, धूप दीप दाखवायचे. त्याच्यानंतर तुम्हाला श्री सुक्तमचं एक पाठ करायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं एक पाठ करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र आणि 16 वेळा नवर्ण मंत्राचा पाठ करायचा आहे. त्याच्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थांचं जप करायचं आहे. ही तुम्हाला सेवा करायची आहे. अशी ही सेवा तुम्हाला देवासमोर बसून करायचं आहे, माता लक्ष्मीच्या समोर बसून करायचं आहे आणि जो पैसे आहेत तो रात्रभर तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्यातले तुमची यथाशक्तीनुसार तुम्ही जर 100 रुपये साईडला काढू शकता किंवा 50 रुपये अगदी तुम्ही साईडला काढू शकता. तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या नावाने ते साईडला काढायचं. तुम्ही एक छोटासा डब्बा बनवू शकता किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. ते 50 रुपये असो, 100 रुपये, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्हाला ते काढून ठेवायचं आणि बाकीचे जो पैसे आहे ती लक्ष्मी सत्कर्माला लावायचे. म्हणजे तुम्हाला ज्यांना ज्यांना काय तुमचं गाडीचा हप्ता द्यायचं असेल, मुलांचं फीज द्यायची असेल, जे काही तुम्हाला खर्च आहे, लाईट बिल वगैरे, त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी ते उपयोग करू शकता. बघा, जरी आपण ते लक्ष्मीची सेवा केली पैशांची तरी ती आपल्याला वाटायची, कारण आपण ते कोणाकडून घेतलेले आहे, त्यांचे पैसे आपल्याला द्यायलाच पाहिजे. कुठलीच गोष्ट फुकट येत नाही. जे तुमचं खर्च आहे ते तर तुमचं होणारच आहे, भाजीवाल्याला, दूधवाल्याला, लाईट बिल, पाण्याचं बिल, हे सर्व. पण जी आपण सेवा केलेली आहे त्याच्यामुळे लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मी चंचल राहत नाही, ती चिरकाल टिकून राहते. बघा, बरेच असे घर आहेत ज्यांचा पगार खूप कमी आहे तरीसुद्धा त्यांचं गाडीचा हप्ता जातो, घराचा हप्ता जातो, ते छान फिरायला जातात, व्यवस्थित राहतात, छान मज्जा करतात, तरी त्यांचं व्यवस्थित घर खर्च चालतो. आणि आपल्याला लाख रुपये पगार असून सुद्धा पगार आपलं पैसा टिकत नाही, पगार पुरत नाही. आपण इतकी बजेट करतो कारण त्याचं ते मॅनेजमेंट असतं. बघा, तुम्हाला जे ॲटलिस्ट 1000 असो, 2000 असो, ते साईडला ठेवायचं आहे आणि जे आहे त्याच्यात तुम्ही मॅनेज करायचा प्रयत्न करा की एवढ्या पगारात एवढं काढायचं आहे. मॅनेजमेंट केलं की सर्व गोष्टी घडत राहतात. ही जी मी तुम्हाला सेवा सांगितली, माता लक्ष्मीच्या समोर बसून तुम्हाला जी सेवा करायची आहे, श्री सुक्तमचं पाठ करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्रमचं पाठ करायचं आहे, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा नवर्ण मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची जप करायचं आहे. बघा, तुम्हाला नक्की असं खूप चांगला अनुभव येईल आणि तुम्ही नक्की मला कमेंट करून तुमचा अनुभव शेअर करा. बघा, काही घरात मी सुद्धा असं बघितलं आहे की लक्ष्मी मातेची मूर्ती आहे किंवा फोटो आहे ती उभी असते. लक्ष्मी माता उभी कधीच नसावी. बघा, कमळावरती लक्ष्मी माता बसलेली असते, एक पाय कमळावर असतो आणि एक पाय खालती असतो, किंवा बघा एक पाय कमळावर असतो आणि एक पाय खालती असतो लक्ष्मी मातेचा. तर म्हणतात ना लक्ष्मी माताचा काढता पाय असं म्हणतात. तर असं फोटो किंवा मूर्ती पण घरात नाही ठेवायची. कमळावरती बसलेली रूपे म्हणजे लक्ष्मी मातेचे पाय दिसले नाही पाहिजे, अशा अवस्थेत लक्ष्मी मातेची तुम्हाला मूर्ती किंवा फोटो घरी ठेवायचे आहे. लक्ष्मी मातेचं पाय दिसता कामा नये. लक्ष्मी माता मांडी घालून बसलेल्या असतात ना कमलावर, असे फोटो किंवा मूर्ती आपल्या घरात असली पाहिजे. तुम्ही एकदा चेक करून बघा. बघा, ही नक्की तुम्ही सेवा करा, तुम्हाला सुद्धा फरक मिळेल. पहिला आमचं पण असंच होतं, पैसे आले की आम्ही फोनपे, गुगल पे म्हणजे जे काही बिल्स आहेत ऑनलाईन भरायचो. पण जेव्हापासून मी ही सेवा करायला लागली, आम्हाला माझ्या मिस्टरांना सुद्धा त्याचा अनुभव आले. खूप चांगला अनुभव आहे, तुम्ही नक्की अनुभवा. आपण लक्ष्मी आल्या आल्या तिला वाटायला लागतो असं न करता तुम्ही घरात आणा, पूर्ण दिवस घरात ठेवा, त्यांची सेवा करा. बघा नक्की तुम्हाला ह्याचा चांगला अनुभव येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, जर तुमचं बिझनेस असेल, रोजचं तुम्हाला इन्कम येतोय, ठीक आहे, दिवसाला तुम्हाला 100 रुपये येतोय, 1000 रुपये काही येतोय, तुम्हाला ते त्या दिवशी तुम्ही घरी आणा, त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी द्या. किंवा देवाच्या नावाने तुम्ही जर तुम्हाला 100 रुपये येतोय किंवा 1000 रुपये येतोय, ॲटलिस्ट 10 रुपये किंवा रोजचे 20 रुपये तुम्ही साईडला काढून एक, जसं मी तुम्हाला बोलले, छोटासा डब्बा बनवा देवासाठी आणि ते देवाच्या नावाने तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या नावाने तुम्हाला ते पैसे टाकायचे. ज्यांना पगार येतो ते महिन्यातून एकदा 100 रुपये का होईना, 50 रुपये का होईना, तुम्ही कुलदेवीच्या नावाने ते टाकायचं. सेवा करून झाले की 50 किंवा 100 तुम्ही टाका, बाकीचे पैसे तुम्ही तुमचं जे बिल वगैरे आहे ते तुम्ही पे करू शकता. आणि ते जो साठलेला पैसे आहे, जेव्हा तुम्ही कुलदेवीकडे जाल तुमच्या, तो तुम्हाला कुलदेवीसाठी साडी, तर ते जे पैसे आहेत तुम्ही देवीसाठी काहीतरी अलंकार घेऊन जाऊ शकता, देवीसाठी छान साडी घेऊन जाऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला देवीचं मानपान करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही हा अनुभव तुम्ही सुद्धा घ्या. मी स्वतः हा अनुभवले, तुम्ही सुद्धा ह्याचा चांगला अनुभव घ्या. माहिती आहे मिस्टर आपले ऑफिसमधून घरी येताना जर पगार आले तर काहीतरी चांगलं खायला घेऊन येतात, तर असं करू नका. दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्या दिवशी पूर्ण लक्ष्मी तुमच्या घरात येऊ द्या, त्यांना तुमच्या घरात वास करू द्या पूर्ण दिवस. त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला जे करायचं आहे, जे बिल पे करायचं आहे, काही बाहेर खायला वगैरे जायचं आहे, तर तुम्ही ते सर्व करू शकता. तर ही महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.